आढावा घेत असताना श्री क्षेत्र नांदुरी पायथा या ठिकाणी आलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागं आपण जर बघाल तर ही पहिली पायरी आहे. या ठिकाणाहूनच दर्शन घेऊन पदचारी गडावर पोहोचत असतात आणि तेथील स्थानिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांच्या मनातला आमदार कोणते जाणून आपण घेणार आहोत. एक मावशी बसलेल्या आहेत, दुकानदार मावशी, त्यांच्याशी आपण संपर्क करणार आहोत. मावशी, काय नाव तुमचं?
शांताबाई गंगाधर राऊत.
कुठले राहणार आहे?
नांदुरी.
नांदुरीचे.
नांदुरी.
काय दुकान आहे तुमचं?
हा, हे दुकान आहे.
मग आता गर्दी नाही का?
आता गर्दी काय नाही.
आता 20 तारखेला मतदान होणार आहे मावशी, माहिती आहे तुम्हाला?
हा.
नितीन पवार उभे आहेत, JP Gavit उभे आहेत. काय वाटतं या ठिकाणी कोण आमदार होईल? काय?
पाहिजे.
नितीन पवार.
हा.
का बरं नितीन पवार? तो लाडकी बहीण पैसे भेटणार का तुम्हाला?
भेटले ना.
योजना? भेटले?
हो.
किती पैसे भेटणार?
पहिले 3000, नंतर 5000 भेटले.
नंतर 5000, म्हणजे 8000 भेटले.
हा.
मग आता हेच सरकार पाहिजे का दुसरा पाहिजे?
हेच पाहिजे.
हेच पाहिजे.
हा.
नितीन पवार एक इकडे कधी?
नाही.
मग आता ते हा, उनेल का?
हा, हा. हा.
हा, येतात का नेहमी इकडं?
हा.
तुमच्या गावात वगैरे येतात? काही काम वगैरे केलेले का रस्त्याचे वगैरे?
हा.
केलेले?
हा.
अजून काही ताई आहेत, त्यांच्याशी संपर्क. काय नाव ते?
सोनाली जितेंद्र आयरे.
कुठले, इथलेच राहणार आहे?
हो.
काय सांगाल, आता मतदान होणार आहे 20 तारखेला, आपल्या भागातला आमदार कोण हवा, काय वाटतं आपल्याला?
नितीन पवार दादा.
नितीन पवार दादा. का बरं, पण ते कामं करतात का?
हो, व्यवस्थित काम वगैरे सगळं चाललेले. आता आलेले होते मंगळवारी.
व्यवस्थित. हा. इथं दर्शनाला आले होते.
हो.
अजून?
आणि मंदिराबाबत पण चर्चा केली होती, बांधकाम सुरू करणार लवकर असं तसं बोलत होते ते.
या मंदिराच्याच बाजूला ताई एक आपण आरोग्य केंद्र आहे मोठं.
हो.
त्याच्यासाठी काही त्यांचे योगदान असतं का कधी? ते येतात का?
हो, हो, हो.
निधी वगैरे देतात का?
हो.
तुमच्या गावात काय काय कामं झाली? सभामंडप, रस्ते, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अशा आहे का?
हो, सगळं सगळं व्यवस्थित आहे.
सगळं आहे. म्हणून एकदा नितीन पवार म्हणून आमदार पाहिजेत.
हो.
म्हणून एकदा नितीन पवार आम्हाला आमदार पाहिजेत, अशा जनभावना या ठिकाणाहून महिलांच्या येत आहेत. या ठिकाणी आपण बघितलं तर नांदोरी अभोणा या रस्त्यावर एक दुकान आहे आणि एक महिला आहे, तिच्याशी देखील आपण संपर्क साधणार आहोत. काय नाव तुमचं?
अनिता अनिल दळवी.
योजनेचा फायदा मिळाला का तुम्हाला?
मिळाला ना.
पैसे मिळाले ते?
मिळाले.
मग पुन्हा एकदा निवडणूक लागलेली आहे, पुन्हा एकदा हेच सरकार पाहिजे का बदल व्हायला पाहिजे, काय वाटतं?
मग तेच सरकार पाहिजे आम्हाला.
तेच सरकार पाहिजे. मग आता त्याच सरकारमधले आमदार होते नितीन पवार या कळवण सुरगाण्यामध्ये, ते देखील निवडणूक लढवत आहेत, JP Gavit आहेत. नितीन पवार पाहिजे का कोण पाहिजे आपल्याला आमदार म्हणून?
नितीन पवारच पाहिजे.
नितीन पवारच पाहिजे आमदार म्हणून.
आमदार म्हणून.
पुन्हा एकदा नितीन पवार हवेत. आम्हाला लाडक्या बहिणीची जी योजना आहे त्याचा लाभ मिळालेला आहे, म्हणून पुन्हा एकदा आम्ही नितीन पवारांच्या पाठीमागे उभं राहू असं महिलांचं या ठिकाणी मत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.